आई, मला जगायचंय, हे सुंदर जग पाहायचंय. आई, मला मारू नको ग आई, मला मारू नको. आई, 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 अगं मी बोलतोय, तुझी परी. परीच म्हणतेस ना, पण तुला आई तरी कसे म्हणू ग? कोणी कुणाला उगाचच भेटत नाही. जन्मोजन्मीची ऋणानुबंधी असतात की ज्याने आपण भेटलोही आणि दुरावलोही. कालच बाबांनी तुझं बोलणं चोरून पोटातच बघितलं. आजी आजोबांची इच्छा नाही हो माझा जन्म व्हावा म्हणून. सांग ना गाई, सांग ना. बाबा, तुम्हाला वाटत नाही हो लेक माझी लाडकी पाहायला? बाबांचे पोरं सगळे लाडकेच असते ना. बाबा, बाबा, तुम्ही का बरं आईला दवाखान्यात घेऊन गेले होत्या? तिथं किती किती मोठ्या मोठ्या मशीन्या होत्या, त्यात मी किती छान दिसत होते ना बाबा. सांगा ना हो बाबा, बोला ना हो बाबा. आजी, आजी, तू का बरं आईला असं कडू औषध दिलं? मला त्रास होत होता का आजी, मला गुदमरून येत होतं. आजी, असं औषध देत जाऊ नकोस, मला खूप त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं. आजी, तू मुलगी म्हणून जन्माला आलीस ना, माझं स्वागत तू नाही करणार तर कोण करणार? सांग ना ग आजी, सांग ना. आई, तू का बरं आजीकडून असं कडू औषध घेतलं? मला त्रास होत होता ग आई, मला गुदमरून येत होतं. आई, एकदा जन्माला घालून तर बघ, तुझेच रूप तू पाहशील माझ्यात एकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई? मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग ना गाई, का ग तुला घाई? खर्चाचं म्हणशील, ताईचे जुने कपडे घालीन, ताईचे जुने दप्तर घेईन, शाळेत जाईन, खूप मोठी होईन आणि उद्याची तयारी करीन. बाबांना सुद्धा त्रास देणार नाही. आई, तू मला आता दवाखान्यात सोडून जाणार आहेस ना, याचाच काही वेळ मानू आनंद. सांग ना गाई, सांग ना. नुसती स्त्री भ्रूण हत्या रोखून काय होणार? मुलींच्या संरक्षणासाठी जबाबदारी घेणार तर कोण? अशा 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 वेळी मला गजरवावं वाटतं. या या झोपलेल्या मनातला हा लढा माझ्या माझ्या अस्तित्वाला विचारायचा आहे. माझ्या त्याला अस्तित्वाला आणि रेणुकाला सुद्धा, की आजपर्यंत आपण खूप नटलो, त्यातच आपण समाधानी आहोत का? नाही ना? अगं.
अग आपली आत्मशक्ती हाच आपला लढा. चला तर आता मोडून टाकूया अन्याय अत्याचार मनगटे, काढून टाकूया अंगावरील अलंकाराचा म्हणजेच बंधनाचा साज. ऐक मुली तुला सांगते आता पिंजऱ्यातच फाडफाडू नकोस. ऐक मुली तुला सांगते आता पिंजऱ्यातच फाडफाडू नकोस. पेट नुसतं रडू नकोस, पेट नुसतं रडू नकोस. धन्यवाद.